नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत खूपच सुंदर असे नवनवीन आलेले नेकलेसच्या डिझाईन, सोबतच इयरिंगसुद्धा आहेत आणि एकदम छान असे हे नेकलेस आहेत. हाय ब्रास गोल्ड पॉलिशचे हे नेकलेस आहेत, खराब वगैरे काही होत नाही. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की याला पाणी आणि परफ्यूम लागू द्यायचं नाही. जर या प्रकारची आपण काळजी घेतली तर याची पॉलिश जी आहे जशीच्या तशीच राहते. या सर्व डिझाईनपैकी जर आपल्याला एखादी डिझाईन आवडली असेल तर आपण बुक करण्यासाठी मी तुम्हाला WhatsApp नंबर देते, त्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. या नेकलेसच्या डिझाईन भरपूर आहेत आणि यापैकी आपल्याला नक्कीच आवडतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला जरूर सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.